Chotya Goshti Mothe Bodh मध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण जाणणार आहोत बुद्ध पौर्णिमाबद्दल. बुद्ध पौर्णिमा, जीवन, प्रकाश आणि करुणेचा सण. बुद्ध पौर्णिमा हा बौद्ध धर्मातील सर्वात पवित्र आणि महत्त्वाचा सण मानला जातो. या दिवशी भगवान गौतम बुद्धांचा जन्म, ज्ञानप्राप्ती, बोधी आणि महापरिनिर्वाण हे तीनही महत्त्वाचे घटनाक्रम घडले असे मानले जाते. त्यामुळेच हा दिवस त्रिसंयुक्त पौर्णिमा म्हणूनही ओळखला जातो. प्रत्येक वर्षी वैशाख महिन्यातील पौर्णिमेला एप्रिल मे दरम्यान हा सण साजरा केला जातो. भगवान बुद्ध परिचय. गौतम बुद्ध यांचा जन्म इ. स. पूर्व 563 मध्ये लुंबिनी, सध्याचे नेपाळ येथे झाला. त्यांचे मूळ नाव सिद्धार्थ होतं. ते शाक्य कुळातील होते, म्हणून त्यांना शाक्यमुनी असेही म्हणतात. राजघराण्यात जन्म असूनही त्यांनी भौतिक सुखांचा त्याग केला आणि मानवमुक्तीसाठी सत्याचा शोध घेण्याचा मार्ग स्वीकारला. अनेक वर्षांच्या तपश्चर्येनंतर त्यांना बोधगया येथे ज्ञानप्राप्ती झाली आणि ते बुद्ध म्हणजेच प्रबुद्ध बनले. बुद्ध पौर्णिमेचा इतिहास व पार्श्वभूमी. बौद्ध धर्माच्या इतिहासानुसार बुद्ध पौर्णिमेच्या दिवशीच तीन अतिमहत्त्वाच्या घटना घडल्या. 1. जन्म. सिद्धार्थ गौतम यांचा जन्म लुंबिनी येथे एका शुभ पौर्णिमेला झाला. 2. ज्ञानप्राप्ती. अनेक वर्षे ध्यान व साधना केल्यानंतर बोधगया येथे याच दिवशी त्यांनी बोधिवृक्षाखाली ज्ञानप्राप्ती केली. 3. महापरिनिर्वाण. वयाच्या 80व्या वर्षी कुशीनगर येथे बुद्धांनी शरीराचा त्याग केला, हेही याच दिवशी घडले. ही तिन्ही घटनांची आठवण म्हणून बुद्ध पौर्णिमा अतिशय पवित्र मानली जाते. बुद्ध पौर्णिमेचे महत्त्व. बुद्ध पौर्णिमा हा केवळ एक धार्मिक सण नसून तो आत्मज्ञान, शांतता, करुणा आणि मानवतेचा संदेश देणारा दिवस आहे. बौद्ध अनुयायांसाठी हे एक आध्यात्मिक नववर्ष मानले जाते. या दिवशी लोक आत्मपरीक्षण करतात, ध्यान करतात आणि दयाळूपणाचा स्वीकार करतात. बुद्धांनी दिलेला अष्टमार्ग, एटफोल्ड पाथ आणि चार आर्यसत्ये, फोर नोबल ट्रूथ्स यांचा विचार या दिवशी विशेष करून केला जातो. बुद्धांचा संदेश, चार आर्यसत्ये आणि अष्टमार्ग. चार आर्यसत्ये, फोर नोबल ट्रूथ्स. 1. दुःख आहे दुःखा. 2. दुःखाचे कारण आहे समुदाय. 3. दुःख नष्ट होऊ शकते निरोधा. 4. दुःख नष्ट करण्याचा मार्ग आहे मार्ग. अष्टमार्ग, एटफोल्ड पाथ. 1. सम्यक दृष्टी. 2. सम्यक संकल्प. 3. सम्यक वाणी. 4. सम्यक कर्म. 5. सम्यक आजीविका. 6. सम्यक प्रयास. 7. सम्यक स्मृती. 8. सम्यक समाधी. बुद्ध पौर्णिमा कशी साजरी केली जाते? 1. बुद्ध विहारात विशेष पूजा. बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी सर्व बौद्ध विहारांमध्ये विशेष पूजन केले जाते. बुद्धाच्या मूर्तीला स्नान घालून नवीन वस्त्र परिधान केले जाते. दीप प्रज्वलित केले जातात. 2. ध्यानधारणा आणि प्रवचन. बौद्ध अनुयायी ध्यान करतात, भगवान बुद्धांनी दिलेल्या शिकवणींचं स्मरण करतात.
बौद्ध भिक्षू प्रवचन देतात आणि मानवतेचा संदेश सांगतात. 3. परोपकार व सेवा कार्य. या दिवशी दानधर्म, रक्तदान शिबिर, अन्नदान, वस्त्रदान यासारखी परोपकाराची कामे केली जातात. 4. ग्रंथ वाचन. त्रिपिटक किंवा धम्मपद यांसारख्या पवित्र ग्रंथांचे वाचन केले जाते. 5. बौद्ध गीतगायन आणि संस्कृती कार्यक्रम. काही ठिकाणी बौद्ध भजन, गाथा गायन, नृत्य, नाट्य व सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केले जातात. भारतामधील बुद्ध पौर्णिमेचे महत्त्वाचे ठिकाणे. 1. बोधगया, बिहार. येथेच बुद्धांना ज्ञानप्राप्ती झाली. महाबोधी मंदिर येथे लाखो भक्त श्रद्धा अर्पण करतात. 2. सारनाथ, उत्तर प्रदेश. बुद्धांनी इथेच आपले पहिले धर्मचक्र प्रवर्तन, प्रथम उपदेश केले. बुद्ध पौर्णिमेला येथे विशेष सोहळे होतात. 3. कुशीनगर, उत्तर प्रदेश. बुद्धांचा महापरिनिर्वाण येथे झाला. भक्त इथे बुद्ध पौर्णिमा मोठ्या श्रद्धेने साजरी करतात. 4. नागपूर, महाराष्ट्र. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 1956 साली येथे बौद्ध धर्म स्वीकारला. दीक्षाभूमीवर मोठा मेळा भरतो. 5. लुंबिनी, नेपाळ. बुद्धांचे जन्मस्थान असल्याने येथे हजारो लोक एकत्र येतात. जगभरात बुद्ध पौर्णिमा कशी साजरी केली जाते? बुद्ध धर्म केवळ भारतापुरता मर्यादित राहिलेला नाही. श्रीलंका, Thailand, Myanmar, Japan, Korea, चीन, कंबोडिया, लाओस, व्हिएतनाम, भूतान, नेपाळ आणि पाश्चिमात्य देशांमध्येही बौद्ध अनुयायी बुद्ध पौर्णिमा साजरी करतात. थायलंडमध्ये हा दिवस विसाखा बुचा डे म्हणून ओळखला जातो. युनायटेड नेशन्स ने बुद्ध पौर्णिमेला वेसक डे म्हणून आंतरराष्ट्रीय मान्यता दिली आहे. शाक्यमुनी बुद्धांचे जीवन मानवतेसाठी दीपस्तंभ. बुद्धांचा जीवनमार्ग म्हणजे करुणा, अहिंसा, समता आणि विवेक. त्यांनी कोणत्याही देव धर्माचा अवलंब न करता केवळ सत्य आणि तपश्चर्येच्या आधारे आत्मज्ञान मिळवलं. त्यांचा मध्यम मार्ग ही आजच्या काळातही अत्यंत उपयुक्त जीवनपद्धती आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि बौद्ध धर्म. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी समाजात समता व स्वाभिमान निर्माण करण्यासाठी 14 ऑक्टोबर 1956 रोजी नागपूरमध्ये बौद्ध धर्म स्वीकारला. त्यांनी बौद्ध धम्माचा प्रचार करून लाखो अनुयायांना नवसंजीवनी दिली. आज बुद्ध पौर्णिमा हा अनुयायांसाठी नवजीवनाचा सण आहे. उपसंहार. बुद्ध पौर्णिमा म्हणजे केवळ उत्सव नव्हे, तर एक विचारधारा आहे. ही दिव्य पौर्णिमा आपल्याला सत्य, अहिंसा, समता, करुणा आणि शांततेचा संदेश देते. बुद्धांनी सांगितलेल्या अष्टमार्गाचा आणि चार आर्यसत्यांचा अवलंब केल्यास जीवन अधिक आनंदी आणि संतुलित होऊ शकतं. आजच्या तणावग्रस्त, असहिष्णू आणि स्वार्थी जगात बुद्धांचे विचार हे एक प्रकाशपुंज आहेत.
चला तर बुद्ध पौर्णिमेच्या निमित्ताने आपण हे विचार आत्मसात करूया आणि आपल्या जीवनाला प्रकाशमय करूया. बुद्ध शरण गच्छामी, धम्म शरण गच्छामी, संघ शरण गच्छामी. माहिती आवडली असेल तर लाईक व Comment करा आणि छोट्या छोट्या गोष्टी मोठे बोध चॅनेलला Subscribe करा. धन्यवाद.